श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मी आणि श्री विष्णू यांच्या पूजेसाठी विशेष मानला जातो, कारण माता लक्ष्मी आणि श्री विष्णू यांची पूजा ज्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यात केली जाते त्या घरामध्ये धनधान्याला कमी पडत नाही. आणि त्यात विशेष मार्गशीर्ष गुरुवार माता लक्ष्मीसहित श्री विष्णूंची पूजा केल्यानंतर आपल्या घरामध्ये बरकत येते आणि आपल्या घरातील धनवृद्धी, सुखशांती आणि ऐश्वर हे वाढतच जातं. कारण गुरुवारची जी कहाणी आहे त्या कहाणीमध्ये जर तुम्ही पुस्तक कहाणी वाचलेली असेल तर स्पष्ट त्या महात्म्यामध्ये सांगितलेलं आहे की गुरुवारचं माता लक्ष्मीचं पूजन म्हणजे आपल्या घरातील ही वैभववृद्धी होतच जाईल, म्हणजे वैभव घरातलं वाढत जाईल. घरात सुखसंपत्ती, धनसंपत्ती, चारी बाजूने घरामध्ये पैसा येण्याची जे काही पूजा असते ती म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील माता लक्ष्मी सहित श्री विष्णूंची पूजा केली जाते. पण या 2025मध्ये असा एक भ्रम तयार झालेला आहे की 2025मध्ये जी अमावस्या आलेली आहे कार्तिक महिना संपताना, ती अमावस्या ही 19 तारखेला अमावस्याचा प्रारंभ सकाळी 9:44 होत आहे. तर 20 तारखेला गुरुवारी अमावस्या समाप्ती दुपारी 12:17 होणार आहे. तर अमावस्या ही 2 दिवसाची आलेली आहे आणि गुरुवारी ही दुपारी संपत आहे. त्यामुळे अनेक महिलांना अशी समस्या निर्माण झालेली आहे की सायंकाळी आपण हा गुरुवारची पूजा करू शकतो का? बघा, अमावस्या जी तिथी आहे ना, ती तिथी अत्यंत शुभ आणि पवित्र मानली जाते, कारण या दिवशी माता लक्ष्मीने क्षीरसागरातून ज्यावेळेला सागरमंथन झालं त्यावेळेला ती अमावस्या तिथी होती, ज्यावेळेला त्यांनी क्षीरसागरातून जन्म घेतला आणि म्हणजे त्या उत्पन्न झाल्या आणि त्यांच्यासोबत अनेक रत्ने, त्याचबरोबर अमृत, गाय अशा अनेक गोष्टी त्या क्षीरसागरातून उत्पन्न झाल्या होत्या. काही दानवांनी घेतल्या तर काही देवांनी घेतल्या, पण माता लक्ष्मी ही श्री विष्णूंना हार घालून त्यांना आपला पती स्वरूपात त्यांनी स्वीकार केला. तर ही सागरकन्या माता लक्ष्मी हिचा जन्मदिवस म्हणजे अमावस्या तिथी. मग ती दर महिन्याची जरी अमावस्या असेल तरी माता लक्ष्मीचं पूजन आणि त्यांची सेवा मंत्रपठण केल्याने सुद्धा फळ मिळतं. पण याचबरोबर या दिवशी पितरांची सुद्धा सेवा केल्याच्या नंतर पित्रे संतुष्ट होत असतात. तर या दिवशी पितरांच्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दुसरं काही नाही झालं तरीही तुमच्या जवळपास कुठे पिंपळाचं झाड असेल तर सकाळी त्या झाडाला पाणी घालावं, प्रदक्षिणा कराव्या 7 आणि सायंकाळी त्याखाली लांब वातीचा एक तेलाचा दिवा लावून ठेवावा. म्हणजे यामुळे आपले पित्र तर्पण होतील. असं मानलं जातं की अमावस्येच्या दिवशी पित्र हे पिंपळाच्या झाडावर असतात. त्यांच्या नावानं केलेलं दीपदान आणि जलदान हे त्यांना मोक्ष प्रदान करून देणारं असतं. म्हणून तर या दिवशी पिंपळांची पूजा आणि सेवा आणि त्यांच्याखाली दिवा हा लावला जातो. अमावस्या समाप्ती गुरुवार 20 नोव्हेंबर दुपारी 12:17 होणार आहे. पण हा जो दिवस आहे तो ज्या दिवशी ही सूर्यास्ताच्या वेळी अमावस्या असते तो दिवस संपूर्ण दिवसभर अमावस्या धरली जाते. म्हणून तो दिवस ते संध्याकाळी 12 वाजेपर्यंत सुद्धा अमावस्या असणार आहे आणि 12च्या नंतर हा मार्गशीर्ष महिना सुरू होत असतो, म्हणजे दुसरा दिवस, म्हणजे जो 21 तारीख आहे शुक्रवारी, या दिवसापासून मार्गशीर्ष महिना लागणार आहे. मग प्रश्न असा पडलेला आहे की हा जो 20 तारखेचा गुरुवार आहे या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करावी का? बघा, माता लक्ष्मीची पूजा ही आपण जरी व्रत स्वरूपात म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं व्रत हे जरी 20 तारखेला आपण सुरुवात नाही केली तरीही आपण या दिवशी एकतर कार्तिक महिन्याची अमावस्या आणि मार्गशीर्ष महिना लागणारी अमावस्या असल्याकारणाने आपल्या देवघरातल्या माता लक्ष्मीच्या फोटोची आपण जशी दररोज पूजा करतो त्याप्रमाणे पूजा करून आपल्या घरामध्ये दिवा लावून आणि एक घराच्या बाहेर उत्तर दिशेकडे दिवा ठेवावा. कारण जी काही अमावस्या असते प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मी या अंधाराच्या रात्री पृथ्वी तलावर येतात आणि ज्या घरासमोर ही दिवा लावलेला दिसतो आणि ज्या घरात त्यांची पूजा केलेली असते त्या घराला त्यांचा आशीर्वाद असतो आणि या घरामध्ये सदैव त्या नांदत असतात. म्हणून तर आपल्या घरातील वैभव आणि सुखसंपत्तीही वाढत जाते. जरी मार्गशीर्ष महिन्यातली हा दिवस नसेल, हा दिवस कार्तिक अमावस्या असल्याकारणाने आणि कार्तिकचा 30वा दिवस आहे, म्हणजे 30 दिवसाचा पूर्ण हा कार्तिक महिना संपतो आणि शुक्रवारी 21 तारखेला हा मार्गशीर्ष महिना लागतो. म्हणून हा जो गुरुवारच्या माता लक्ष्मीचा जो मार्गशीर्ष महिन्यातल्या पूजेचा हा दिवस येत नाही, तरी पण आपण साधीसुधी पूजा करून माता लक्ष्मीला एखादा खडीसाखरेचा किंवा गोड पदार्थाचा नैवेद्य देवघरातच दाखवावा. म्हणजे अशी वेगळी पूजा आपल्याला मांडायची नाही आहे या दिवशी, पण साधी पूजा आपल्या देवघरातली या दिवशी करायची आहे आपल्याला. आणि माता लक्ष्मीचा जो मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राची एक माळ अवश्य जप करावी. त्यासोबत विष्णू गायत्री मंत्रसुद्धा म्हणावा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात ह्या दोन्ही मंत्राची एक एक माळ या दिवशी जप करावा. आणि साधी आपली देवघरातल्या माता लक्ष्मीच्या फोटोची किंवा मूर्तीची जी असेल त्याची साधी देवघरातल्या देवघरातच पूजा करावी, वेगळी पूजा मांडू नये. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला जो गुरुवार आहे म्हणजे तो 27 तारखेला येणार आहे, 27 नोव्हेंबरला. तर या दिवसापासून पहिल्या गुरुवारच्या माता लक्ष्मीच्या पूजेला सुरुवात करावी. आणि मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार पडणार आहेत. एक म्हणजे 27 तारखेचा गुरुवार, दुसरा म्हणजे 4 डिसेंबरचा गुरुवार, 11 डिसेंबरचा आणि शेवटचा 18 डिसेंबरचा गुरुवार. तर ह्या चारही गुरुवार माता लक्ष्मीची पूजा करायची आणि 18 डिसेंबरला या व्रताचं उद्यापन करायचं असतं. पण उद्याचा जो गुरुवार येणार आहे पूजा करावी की नाही, हा गुरुवार मार्गशीर्षमध्ये पडतो का, या तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेलीच आहेत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर swami seva marg या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी या चॅनलवर नवीन व्हिडिओ पूजाविषयी, उपायाविषयी, सेवा आणि वास्तू टिप्स याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळते. त्यामुळे तुम्ही नवीन असाल, अद्याप swami seva marg या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.